एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर.
जळगाव पीपल्स को-ऑपरेटिव्ह बँकेने केलेल्या कथित फसवणुकीच्या प्रकरणात अद्याप गुन्हा दाखल न झाल्याने चोपड्यातील सागर ओतारी यांचे आमरण अन्नत्याग उपोषण चौथ्या दिवशीही सुरूच आहे. स्वातंत्र्यदिनीही अन्यायाविरुद्ध न्याय मागण्यासाठी उपोषण सुरू ठेवावे लागणे ही एक शोकांतिका असल्याचे मत नागरिक व विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलं आहे. चोपडा शहर पोलीस स्टेशनसमोर 14 ऑगस्टपासून सुरू झालेलं आमरण उपोषण चौथ्या दिवशी पोहोचले आहे. उपोषणाला सर्व पक्षीय नेते, सामाजिक संघटना आणि स्थानिक नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळत असून कार्यकर्त्यांची सतत रीघ लागत आहे. उपोषणकर्ते सागर ओतारी यांनी न्याय मिळेपर्यंत लढा सुरू राहील असा ठाम निर्धार व्यक्त केला आहे. मात्र उपोषणाच्या चौथ्या दिवशी त्यांची प्रकृती खालावत चालली आहे. वैद्यकीय पथकाने वारंवार तपासणी करून त्यांना रुग्णालयात दाखल होण्याचा सल्ला दिला आहे. तरीही ओतारी यांनी उपचार घेण्यास नकार दिला आहे. उच्च न्यायालयाने बँकेची याचिका फेटाळल्यानंतरही पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल केला नसल्याचे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. तपास अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल करण्यासाठी वारंवार लेखी प्रस्ताव दिला, तरीही उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडून परवानगी मिळालेली नाही. यामुळे पोलीस प्रशासनावर गंभीर आरोप होत असून नागरिकांचा विश्वास डळमळीत होत असल्याच्या प्रतिक्रिया उमटत आहेत. सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्तेच जर उपोषणास बसावे लागत असतील तर सामान्य जनतेचं काय होत असेल, हे पोलीस प्रशासनासाठी नामुष्कीच आहे. जळगाव पीपल्स बँकेविरोधात तात्काळ गुन्हा नोंदवून आरोपींना अटक करावी, तसेच बँकेला पाठीशी घालणाऱ्या अधिकारी व जबाबदारांची चौकशी व्हावी, या मागण्यांवर ठाम असलेले हे उपोषण पुढील काही दिवसात कोणत्या टप्प्यावर पोहोचते याकडे चोपडा शहरासह संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. फसवणुकीच्या तक्रारीवर अद्याप कारवाई न झाल्याने चोपड्यातील नागरिकात प्रचंड असंतोष पसरला आहे. पोलीस प्रशासन आता कोणता निर्णय घेते याकडे सर्वांचे डोळे लागले आहेत. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, जळगाव.